या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Dhule जिल्ह्यात साक्री तालुक्यातील महिर गावातील अल्पवयीन युवतीची निर्घृण हत्या प्रकरणात पोलीस प्रशासन राजकीय दबावात गुन्हा दाखल करत नसल्याचा आरोप करत हजारोंच्या जनसमुदायाने साक्री शहरातून जनाक्रोश मोर्चा काढत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करत तालुक्याचे आमदार सौ मंजुळा गावित यांच्यासह पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 22 ऑक्टोबर रोजी तालुक्यातील इच्छापूर गावात असलेल्या यात्रेच्या निमित्ताने महिर येथील 14 वर्षीय युवती कुमारी रुपाली सरक ही आपल्या सहकारी तरुणांसोबत यात्रेत आली असताना तिचे 5 ते 7 तरुणांनी अपहरण करून तिची निर्घृण हत्या करीत इच्छापूर गावाच्या पुढे राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या हॉटेलजवळ टाकून पोबारा केल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या हत्येच्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास 2-3 दिवसापासून चालढकल करत हा खुनाचा प्रकार नसून अपघात असल्याचे भासवण्याचा प्रयत्न चालविला आहे. या संपूर्ण प्रकरणात आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेता संबंधित संशयितांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न काही राजकीय पदाधिकारी करीत असून पोलीस प्रशासनावर दबाव टाकून खुनाचा प्रकाराला अपघाताचे वळण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे आंदोलनकर्त्यांनी यावेळी सांगितले. तालुक्यातील जनतेने हजारोच्या संख्येने एकत्र येत पोलीस अधीक्षकांना लिहिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, इच्छापूर, तालुका साक्री येथे दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री रुपाली सरक या अल्पवयीन युवतीचे अपहरण करत तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान मृतक अल्पवयीन युवतीने विरोध केल्यावर तिच्या डोक्यावर घाव घालून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सदर प्रकरणी असंवेदनशीलता दाखवीत गंभीर स्वरूपाच्या प्रकरणाला अपघाताचा बनाव संबोधून संशयितांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न चालविला आहे. अशा बेजबाबदार आणि असंवेदनशील अधिकारी विरोधात तात्काळ निलंबनाची कारवाई करून मृतक युवतीला न्याय मिळवून द्यावा. संशयितांना लवकरात लवकर जेरबंद करून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करीत कठोरातील कठोर शिक्षा होण्यासाठी कारवाई व्हावी, जेणेकरून यापुढे कुणाच्याही लेकीबाळीवर असा क्रूर प्रसंग करण्याचे घनिष्ठ कृत्य कोणीही समाजविघातक प्रवृत्ती करणार नाही, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आंदोलकांचा भावनेचा विचार करत पोलीस निरीक्षक श्री दीपक वळवी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत डिवरे यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करण्याची तयारी दर्शविली. दरम्यान मृत युवतीची आई सयाबाई सरक यांनी साक्री पोलिसात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, साक्री. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या NEWS 19 NATION चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या मारेकऱ्यांना, रुपालीताईच्या मारेकऱ्यांना. निलंबन केलंच पाहिजे त्या पोलीस अधिकाऱ्यांना.
ताई समजा आणि आम्हाला न्याय हा भेटलाच पाहिजे.